आहे. आणि तुम्ही आहे ना कोटेकर, खास करून तुम्हाला सांगतो, हे नारदासारखे तुम्ही पक्षापक्षाचे भांडणं लावायची कामं सोडा. Hitendra Thakur आहेत ना, त्यांचं नाव घेता म्हणून तुमच्या बातम्या चालतात. तिकडे ठाकूरांचं नाव आलं तिकडे तुमची बातमी चालते. एक हितेंद्र ठाकूरांचा फोटो फोटो लावा आणि त्याची पूजा करा घरी. ठाकूर होते ना म्हणून तुमच्या युट्यूब चाललेलं आहे. तुम्ही लावालावीची कामं तर करूच नका ही नारदासारखी. हा रावण रूपी ईव्हीएम आहे, ह्याला तर आम्ही जाळणारच.
तर या सगळ्या गोष्टीशी तुम्ही किती सहमत आहात ईव्हीएम बद्दल?
जे सरकार आलंय ते ईव्हीएमच्या मेहरबानीने आलेलं आहे. मध्ये फोडाफोडी असेल, राजकारण असेल, मतांच्या पूर्वी लाडकी बहीण योजना दाखवली Uddhav Thackeray सरकारने कोरोनाच्या काळामध्ये. मी कुटुंब प्रमुख कुटुंबाचे प्रमुखाची भूमिका जी बजावली, प्रत्येक सामान्य नागरिक म्हणत होता की मला उद्धव ठाकरेचं सरकार पाहिजे, पण तरी सुद्धा जरी सरकार पडतं याचा अर्थ स्पष्ट आहे की ईव्हीएम मुळेच हा पराभव झालेला आहे. मी या पराभवाचा तर निषेध करतो, सरकारचा निषेध करतोच, पण ही जर ईव्हीएम हटवलं तरच हे देश, आपली महाराष्ट्र.
उद्धव उद्धव ठाकरेंबद्दल काय म्हणाल तुम्ही? कारण कुठेतरी उद्धव ठाकरेंना एक ट्रेंड होता.
सो ते ते महाराष्ट्राचा जो रिझल्ट होता ते संपूर्ण भारतासाठी एक शॉकिंग न्यूज होती.
पुढे महानगरपालिकेच्या निवडणुकीला कोण हवे, भाजप की बहुजन?
बघू
बघू. EVM machine आहे, मशीननी मतदान न करता बॅलेट पेपरनी मतदान.
मशीनचं काय आहे, मशीनचं तर मला थोडा प्रॉब्लेम वाटतो, पण जे आपलं जुनं जे मतदान होतं तेच योग्य.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज होळीचा सण आहे. Top ten Maharashtra news चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना Top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने होळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. यावेळेला मी उपस्थित आहे विरार स्थानकाजवळ आणि बहुजन विकास आघाडीचे मनीष राऊत त्यांनी एक अनोखी होळी या ठिकाणी साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर पाहिलं तर लोकसभेला भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात बॅकफुटला होती, परंतु हीच भारतीय जनता पार्टी विधानसभेला सर्वांपेक्षा पुढे कशी काय आली? ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आपण जर पाहिलं तर या ठिक या ठिकाणी मतदानापूर्वी लाडकी बहीण योजना दाखवलेली आहे आणि आज आपण जर पाहिलं लाडकी बहीण योजना जवळजवळ बंद झालेली आहे. त्यात त्यांनी असं लिहिलेलं आहे, ईव्हीएम हटाव देश बचाव. खरंच भारतीय जनता पार्टी ईव्हीएमच्या जोरावर जिंकते का? संपूर्ण देशाला बहुजन विकास आघाडीचे मनीष राऊत यांनी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाणून घे, आपल्यासोबत काही लाडकी बहीण सुद्धा आहे. ताई, नाव सांगा तुमचं.
नगीना गुप्ता.
पैसे आले का लाडक्या बहिणीचे?
आले ना.
आले. नाव सांगा तुमचं.
चैताली शेडगे.
कुठे राहता?
इथे.
इथे ही होळी सुरू आहे आणि त्यांनी ईव्हीएमचं चित्रीकरण केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम मुळे भारतीय जनता पार्टी जिंकते. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो.
आता परत मिळतात का?
हो.
मिळतात.
हो.
मग पुढे महानगरपालिकेच्या निवडणुकीला कोण हवे, भाजप की बहुजन?
<laughs> बघू.
बघू. नाव सांगा तुमचं.
माझं नाव श्वेता कोठारकर.
कुठे राहता?
विरारला.
मतदान केलं होतं का?
हो हो, केलं होतं.
कोणाला केलं होतं?
मतदानलाच.
ते आपलं प्रश्न
आता इथे त्यांनी ईव्हीएमचं चित्रीकरण केलेलं आहे. त्यांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला की भारतीय जनता पार्टी ईव्हीएम मुळे जिंकते. तुमचं काय मत आहे, ईव्हीएम वरती मतदान झालं पाहिजे की बॅलेट पेपरवर?
आम्हाला नाही माहिती, आम्ही कसं सांगणार?
मग आता लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो हो.
ताई, नाव सांगा तुमचं.
अ, मी रेनिता सुवर्णा.
पहिला मला सांगा कोणत्या पक्षात आहात?
अ, मी एक समाजसेविका आहे, सोशल ऍक्टिव्हिस्ट आहे, पण त्याच्याबरोबरच मी बहुजन विकास आघाडीची कार्यकर्ता आहे.
मग हे जे चित्रीकरण केलेलं आहे त्याच्याशी तुम्ही किती सहमत आहात?
अ, माझं एकटीचं सहमताने काही नाही, पूर्ण राज्य ह्याच्यावर काय म्हणते, पूर्ण महाराष्ट्राच्या महिला काय म्हणतायत, अ, आम्ही विरोधक पक्ष असले तरी जनता काय म्हणते ह्याच्यावर तुम्ही अ, लक्ष द्या.
अ, Hitendra Thakur जिंकले असते तर तुम्ही असं म्हणाले नसतात. हितेंद्र ठाकूरांचा पराभव झाला म्हणून असं म्हणताय.
नाही, Hitendra Thakur काय पूर्ण महाराष्ट्राचं हेच आहे ना. महाराष्ट्राचं जे वोटिंग पुलिंग बूथ होतं किंवा जे काय आमचे जे सर्वे आमचे जे पहिलंच होतं, तर त्याच्यामध्ये आता मला सांगा, एम एल एस जेव्हा मतदानाला जिंकली, खासदारकीला खासदारकीला जे डिफरन्स आहे आणि आमदारकीला डिफरन्स बघा ना, पूर्ण महाराष्ट्राची कायापलट झाली आहे. पूर्ण महाराष्ट्राने पूर्ण भारताची कायापलट झाली.
उद्धव उद्धव ठाकरेंबद्दल काय म्हणाल तुम्ही? कारण कुठेतरी उद्धव ठाकरेंना एक ट्रेंड होता. विधान लोकसभेला जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंचा चांगला ट्रेंड होता, पण तो विधानसभेला दिसला नाही. त्या बाबतीत तुमचं काय मत?
अ, बघा, उद्धव ठाकरेंचं फक्त महाराष्ट्रात म्हणजे एक सांगते, जे मी तेच सांगितलं ना, जे खासदारकीला जो होता तेच अपेक्षित आम्हाला अ, आमदारकीला पण होत.
पहिला तुम्हाला हॅपी होली, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक चित्रीकरण केलेलं आहे मतदानापूर्वी लाडकी बहीण योजना आणि मतदानानंतरची लाडकी बहीण योजना. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आम्ही सुद्धा अ, लोकांचं मत घेत होतो, एक ट्रेंड जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सर्वात जास्त अ, जे मतदान होतं ते व्हायला पाहिजे होतं, तसं झालं नाही. लोकसभेला चांगलं अ, योगदान मिळालं पण विधानसभेला नाही. तर या सगळ्या गोष्टीशी तुम्ही किती सहमत आहात ईव्हीएम बद्दल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम विरार शहरातल्या सर्व तमाम नागरिकांना, हिंदू बांधवांना होळी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता या ठिकाणी एक छान उत्सव म्हणजे दरवर्षी या ठिकाणी होळी उत्सव साजरा केला जातो मनीष राऊतच्या वतीने आणि आज मी या ठिकाणी योगायोगाने का असेल आपण पोहोचलो आणि मला इतकं वाटेल तुम्ही आज चांगल्या पद्धतीने एक प्रकार एक विषय मोठा मांडला, त्यासाठी तुम्ही देखील आपला टॉप टेन महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, खरोखर मनापासून तुमचा मी शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला देखील शुभेच्छा देतो. ईव्हीएम हटाव देश बचाव. ईव्हीएम हटाव हा प्रकार तर साहजिकच आहे, कोणालाही कोणताही आणि प्रत्येक उमेदवार असेल, प्रत्येक मतदार असेल, प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे की यावेळेला जे सरकार आलंय ते ईव्हीएमच्या मेहरबानीने आलेलं आहे. मध्ये फोडाफोडी असेल, राजकारण असेल, मतांच्या पूर्वी लाडकी बहीण योजना दाखवली असेल आणि नंतर मतांच्या नंतर लाडकी बहीण योजना असेल, आता मनीष राऊत या ठिकाणी दिलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचा कुठलाही इफेक्ट मला वाटत नाही याच्यावर पडला. लाडकी बहीण माझी बहीण सुद्धा लाडकी बहीण आहे, सगळ्याच्या बहिणी लाडक्या बहिणी आहेत, पण त्यांनी मतदान केलंय असा भाग नाहीये. पण फक्त दाखवायसाठी लाडकी बहीण योजना आणली, त्यांना पैसे दिले आणि मशीनच्या माध्यमातून विजय मिळवला आणि दाखवलं जातं की लाडकी बहिणीने आम्हाला मतदान केलं म्हणून जिंकलेलो आहे. हा सगळं फेक आहे. सगळ्यात महत्वाचा विषय तर मी एवढा सांगू इच्छितो, Uddhav Thackeray सरकारने कोरोनाच्या काळामध्ये मी कुटुंब प्रमुख कुटुंबाची प्रमुखाची भूमिका जी बजावली, प्रत्येक सामान्य नागरिक म्हणत होता की मला उद्धव ठाकरेंचं सरकार पाहिजे, पण तरी सुद्धा जरी सरकार पडतं याचा अर्थ स्पष्ट आहे की ईव्हीएम मुळेच हा पराभव झालेला आहे. मी या पराभवाचा तर निषेध करतोय, सरकारचा निषेध करतोच, पण ही जर ईव्हीएम हटवलं तरच हे देश आपली महाराष्ट्र सुरक्षित राहील, नाही तर आपलं महाराष्ट्र डबघाईला निघालेलं. आपल्याला माहिती असेल पंचेचाळीस हजार करोडचा बजेट आता काल साजरा केला आहे, त्याच्यामध्ये कर्जामध्ये डुबलेला असताना सुद्धा फक्त मतदानाच्या राजकारण करण्यासाठी लाडकी बहीण योजना राबवली गेली होती आणि आता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे बढती होत नाहीये. पण माझं जर सरकारला विनंती आहे की जर खरोखर हिंमत असेल तुमच्यात तर ईव्हीएम हटवा आणि निवडणुका घ्या आणि त्यावेळेला बघा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार काय आहे, पक्ष कसा चालवायचा असतो आणि तुम्हाला दाखवलं जाईल राजकारण काय असतं त्यावेळेला आम्ही दाखवू.
वसईत जो काही पराभव झाला हितेंद्र ठाकूरांचा तो देखील ईव्हीएम झाला असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही, माझं म्हणणं मी सगळीकडे ईव्हीएम ईव्हीएम म्हणणार नाही ना, लोक इथे कंटाळले, मी स्वतः वसईचा आहे ना, आणि इथे वसईमध्ये हितेंद्र ठाकूरांचा पराभव म्हणायला झाला तर तो राजकारणाचा एक भाग असेल, ईव्हीएम मुळे पराभव झाला नाही असं पण मी म्हणणार नाही, पण खूप लोक कंटाळलेले होते. वसईचा पराभव हा त्यांना मान्य करावा लागेल. पस्तीस वर्ष जे काही चुका झालेल्या असतील त्या पराभव त्यांना कळले असतील तर त्यावेळेला बदलावेत, पुढच्या वेळेला नक्कीच लोक जनता त्याचा विचार करेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्यांचं मत प्रकट केलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला महाराष्ट्रामध्ये चांगलं मतदान मिळायला पाहिजे होतं, परंतु ज्या वेळेला निकाल आले हे निकाल आश्चर्यकारक होते. त्यात बहुजन विकास आघाडीचे मनीष राऊत त्यांनी हे उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल आपण सगळ्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, तुमचं नाव सांगा.
मला मला माझं नाव सोनल.
बोला ना, नाव सांगा ना. लाडकी बहिणीचे पैसे मिळाले का तुम्हाला?
अं, मला चार पाच महिन्यापासून मिळालेच नव्हते.
नाहीच मिळाले.
नाही.
म्हणजे आता निवडणुकीपूर्वी मिळाले होते का?
हा, त्याच्या अगोदर मिळाले.
ही जी EVM machine आहे ते मशीननी मतदान न करता बॅलेट पेपरनी मतदान करता,
हा हा. मशीनचं काय आहे, मशीनचं तर मला थोडा प्रॉब्लेम वाटतो, पण जे आपलं जुनं जे मतदान होतं तेच योग्य होतं असं मला वाटतं.
असं तुम्हाला?
तुम्हाला हॅपी होळी. तुम्ही रस्त्यामध्ये जी बाईट घेता आणि गरिबांना न्याय देता, तुमच्या चॅनलला माझ्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद. हे जे चित्रीकरण तुम्ही केलेलं आहे हे केवळ हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झालेला आहे, तो पराभव तुमच्या जिवारी लागलेला आहे, तो पराभव पचवता येत नाही म्हणून हे सगळं तुम्ही केलं का?
हे बघा, हितेंद्र ठाकूरांचा पराभव जनतेने केलेला नाही, मतदानाने झालेला नाही किंवा त्यांनी केलेल्या कामाने झालेला नाहीये. ईव्हीएम मुळे हितेंद्र ठाकूर हरलेले आहेत, नाहीतर हितेंद्र ठाकूर हरू शकत नाही. ईव्हीएम मुळे हितेंद्र ठाकूर हरलेले आहेत, त्यांना हरवणारा अजून जन्माला यायचा आहे.
पण जन्माला आला ना, स्नेहा पंडित दुबेंनी त्यांना हरवलं असं लोक म्हणतात. पस्तीस वर्ष काम केलं नाहीये, त्याचीच कुठेतरी पोचपावती लोकांनी दिली.
अहो, ईव्हीएम मुळे सगळे आलाय. तुम्ही महाराष्ट्रातले निकाल मागता, आम्हाला ईव्हीएम मान्य नाही, आम्हाला ईव्हीएम वर बिलकुल भरोसा नाहीये. ईव्हीएमच्या अगोदर लाडकी बहीण योजना आणायची आणि त्यांना लीगली गव्हर्नमेंटनी पैशाची लाच द्यायची आणि इलेक्शन झाल्यावर जिंकल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद केली आहे. बघा इकडे लाडकी बहीण योजना बंद झाली. इतके गरीब माणसं म्हणतात का आम्हाला नकोय, आम्हाला बॅलेट पेपरवर हवंय. ते हे काय, ज्याप्रमाणे हा रावण रूपी ईव्हीएम आहे ह्याला तर आम्ही जाळणारच. आणि रावणाच्या नाभीमध्ये जसं अमृत होतं तसं या ईव्हीएम मध्ये एक चीप आहे, त्याच्यामुळे ईव्हीएम हायजॅक होतं.
आज तुम्ही ईव्हीएम बद्दल बोलताय, कदाचित उद्या तुम्ही देखील भारतीय जनता पार्टीमध्ये जाल.
नाही, आम्ही कुठे जाऊ न जाऊ तो विषय सोडा, आम्ही हितेंद्र ठाकूरांकडे आहोत आणि त्याच्यात आम्हाला आनंद आहे. आणि तुम्ही आहे ना कोटेकर, खास करून तुम्हाला सांगतो, हे नारदासारखे तुम्ही पक्षापक्षाचे भांडणं लावायची कामं सोडा. Hitendra Thakur आहेत ना, त्यांचं नाव घेता म्हणून तुमच्या बातम्या चालतात. आणि Hitendra Thakur नसते ना तर तुम्ही युट्यूबर सगळे देशोधडीला लागले असते, उपाशी मेले असते. ठाकूर होते ना म्हणून तुमचं युट्यूब चाललेलं आहे. तुम्ही लावालावीची कामं तर करूच नका ही नारदासारखी.
नाही, पण आम्ही जी कामं करतो, तुम्ही जी का न केलेली कामं जगासमोर दाखवणं हे आम्ही आमचं काम करतो, मग त्यात तुम्हाला राग येण्यासारखं काय?
आम्हाला राग कशाला यायला हवंय? तुम्ही आजपर्यंत जितक्या बातम्या केल्या तुमच्या चॅनलनी, तुम्ही गरिबांना न्याय देता मान्य आहे, पण जास्तीत जास्त टार्गेटेड नेहमी हितेंद्र ठाकूरांना तुम्ही करता. जिकडे ठाकूरांचं नाव आलं तिकडे तुमची बातमी चालते.
आम्ही उद्धव ठाकरेंचं पण नाव घेतो ना, फक्त ठाकूरांचं नाव ना, आम्ही उद्धव ठाकरेंचं पण नाव घेतो.
नाही, तुम्ही एक काय करा, एक हितेंद्र ठाकूरांचा फोटो फोटो लावा आणि त्याची पूजा करा घरी, कारण त्याच्यामुळे तुमचं पोट चालते चॅनलचं. आणि हे लावालावीची कामं नारदासारखी ही बंद करा, तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे. आणि ईव्हीएम हटाव देश बचाव. मी सगळ्या नागरिकांना सांगेन, ईव्हीएम वर आम्हाला भरोसा नाही, तुम्ही सुद्धा ध्यानात घ्या. आणि आपल्याकडे गरिबी, बेरोजगारी आणि एखाद्या चांगल्या एखाद्या माणसाला त्या खुर्चीचा महत्व माहित नसेल, त्याला येत नसेल,
नाही, पण लोकसभेला पण तुमचा पराभव झालाच होता ना. भले लोकसभेला चित्र उद्धव ठाकरेंच्या गटात झाला नव्हता, लोकसभेला पराभव झाला, विधानसभेला पराभव झाला, आता Vasai Virar महानगरपालिकेत देखील पराभव होऊ शकतो.
आमचा पराभव परत परत क्रिकेट मॅच फिक्सिंग होते, ईव्हीएम मुळे आमचा पराभव झालेला आहे. Hitendra Thakur हे हरलेले आहेत, आमच्या मनाला मान्य नाही, म्हणून आमच्या मंडळाने संकल्पना केली आहे रावण रूपी ईव्हीएमचा आज आम्ही दहन करणार. उद्धव ठाकरेंचा झाला, सगळेच गेले, शरद पवार गट गेला, उद्धव ठाकरे गट गेला, बच्चू कडू गेले, सगळेच गेले. या महिलांना लिगली लाच दिलेली आहे लाडकी बहिणी योजनेची. आता लाईट बिल वाढलंय, हे काय आहे? हे महाराष्ट्रांनी जागे व्हा, मराठी माणसांनी जागे व्हा आणि असत्य सत्य ओळखा. ते बघा त्या ताई आल्या, त्यांना विचारा लाडक्या बहिणीचे पैसे आल्यात का?
ज्यांनी पैसे घेतले ते पळून जातील.
आपण जर पाहिलं तर आज होळीचा सण आहे आणि या सणानिमित्त बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे मनीष राऊत यांनी ही संकल्पना केलेली आहे. नुकताच लोकसभेला बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विधानसभेला बहुजन विकास आघाडीचे तिन्हीच्या तिन्ही जागा गेलेल्या आहेत. असं असताना येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणूक व्हावी यासाठी त्यांनी होळीमध्ये ही संकल्पना राबवलेली आहे. त्यातल्या त्यात काही गोष्टी ज्या आहेत त्या विचार करण्यासारख्या आहेत. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.